नमस्कार. आज आपण एक महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत, cal newport यांचं deep work.
हो, हे पुस्तक आणि त्याची संकल्पना आजकाल खूपच रेलेव्हंट आहे, विशेषतः I T, विद्यार्थी आणि क्रिएटिव्ह लोकांसाठी.
अगदी, कारण आजकाल आपलं लक्ष सतत दुसरीकडे खेचलं जातं. म्हणजे नोटिफिकेशन्स, सोशल मीडिया, एकाग्रता टिकवणं खूप अवघड झालंय, नाही का?
बरोबर आहे. आणि इथेच deep work ही संकल्पना येते.
नक्की काय हे deep work?
सोप्या भाषेत सांगायचं तर deep work म्हणजे कोणतंही डिस्ट्रॅक्शन नसताना एकदम फोकसने केलेलं महत्वाचं काम, सखोल काम.
हम्म आणि याच्या उलट शॅलो वर्क असतं, बरोबर?
अगदी. शॅलो वर्क म्हणजे वरवरचं काम, जसं की ईमेल्सना पटकन उत्तर देणं किंवा सोशल मीडियावर नुसतं स्क्रॉल करत राहणं.
अच्छा, म्हणजे ज्यात फार बौद्धिक क्षमतेची गरज नसते ते शॅलो वर्क. आणि deep work म्हणजे जिथे खरी मेहनत लागते, जसं कोडिंग, रिसर्च, लिखाण.
बरोबर. एखादी कलाकृती निर्माण करणं हे सुद्धा डीप वर्कच आहे.
पण आजच्या धावपळीत हे deep work करणं खरंच किती शक्य आहे? आणि ते इतकं महत्वाचं का मानलं जातंय?
हाच तर कळीचा मुद्दा आहे. न्यूपोर्ट म्हणतात की deep work करण्याची क्षमता आता दुर्मिळ होत चाललीय.
दुर्मिळ?
का?
कारण लक्ष विचलित करणाऱ्या गोष्टी खूप वाढल्या आहेत. पण गंमत म्हणजे जे लोक ही कला जपतात ते खूप मौल्यवान ठरतात.
मौल्यवान म्हणजे कसं?
कारण ते कमी वेळेत जास्त दर्जेदार काम करू शकतात. असं म्हणतात की दोन तास फोकसने केलेलं deep work हे आठ दहा तास विचलित होऊन केलेल्या कामापेक्षा जास्त प्रभावी असू शकतं.
काय सांगताय! दोन तास विरुद्ध दहा तास, हा तर प्रचंड फरक आहे.
हो ना, गुणवत्ता आणि प्रोडक्टिव्हिटी दोन्ही वाढतात.
पण हे साधायचं कसं? कारण आपल्याला सवय लागली आहे सतत काहीतरी नवीन बघायची. शांत बसून एकाच गोष्टीवर लक्ष केंद्रित करणं म्हणजे कंटाळा वाटतो अनेकांना.
अगदी. म्हणूनच न्यूपोर्ट सरावावर भर देतात. हे एक कौशल्य आहे जे विकसित करावं लागतं.
त्यासाठी काही नियम किंवा पद्धती आहेत का? हो, त्यांनी मुख्यत्वे चार नियम सांगितले आहेत. Deep work साधण्यासाठीची सूत्र म्हणता येतील.
अच्छा.
कोणते आहेत ते चार नियम?
पहिला नियम, वर्क डीपली, म्हणजे सखोल काम करण्याची सवय लावणं. यासाठी प्लॅनिंग खूप महत्वाचं आहे.
प्लॅनिंग म्हणजे कसं?
हम्म म्हणजे टाइम ब्लॉकिंगसारखी पद्धत वापरणं. आपल्या कॅलेंडरमध्ये डीप वर्कसाठी वेळ ठरवून टाकणं, जणू काही ती अपॉइंटमेंट आहे.
आणि त्यावेळेत मग इतर काही नाही.
बरोबर, कोणतंही डिस्ट्रॅक्शन टाळायचं.
ठीक आहे, हा झाला पहिला नियम. दुसरा?
दुसरा नियम आहे एम्ब्रेस बोर्डम, म्हणजे कंटाळ्याला स्वीकारा.
कंटाळ्याला स्वीकारा, हे जरा विचित्र वाटतंय.
हो, पण सतत उत्तेजना शोधल्यामुळे आपलं फोकस टिकत नाही. अधूनमधून येणारा कंटाळा किंवा शांत वेळ आपल्या मेंदूला फोकससाठी पुन्हा तयार करतो.
म्हणजे एक प्रकारचा डोपामाइन डिटॉक्स, सततच्या छोट्या आनंदांपासून दूर राहणं.
अगदी. सतत काहीतरी करत राहण्याच्या नादात आपण शांततेचं महत्त्व विसरतो.
बरोबर. तिसरा नियम काय आहे? सोशल मीडियाशी संबंधित आहे का? हो.
तिसरा नियम, क्विट सोशल मीडिया. पण याचा अर्थ असा नाही की ते पूर्णपणे बंद करा.
मग?
तर त्याचा वापर हेतुपुरस करा. स्वतःला विचारा की याचा तुमच्या ध्येयांसाठी खरंच उपयोग होतोय का, की फक्त वेळ वाया जातोय.
म्हणजे विचारपूर्वक वापर. आणि चौथा नियम?
चौथा नियम आहे ड्रेन the shallow, म्हणजे क्षुल्लक कामावरचा वेळ कमी करा.
क्षुल्लक कामं म्हणजे?
म्हणजे जी कामं फार महत्वाची नाहीयेत पण आपला वेळ खातात, जसं की प्रत्येक छोट्या ईमेलला लगेच उत्तर देणं. अशा कामांसाठी दिवसातला एक ठरलेला वेळ ठेवा.
आणि बाकीचा वेळ महत्वाच्या कामासाठी. यासाठी नाही म्हणायला पण शिकावं लागेल.
अगदी बरोबर. नाही म्हणणं खूप महत्वाचं आहे.
तर हे चार नियम झाले: work deeply, embrace boredom, quit social media आणि ड्रेन the shallow. विद्यार्थी किंवा क्रिएटिव्ह लोक हे कसं वापरू शकतात? काही उदाहरणं?
नक्कीच. विद्यार्थी अभ्यासासाठी पोमोडोरो टेक्निक वापरू शकतात. पंचवीस मिनिटं फोकस, पाच मिनिटं ब्रेक. नोट्स काढताना फक्त कॉपी करण्याऐवजी त्याचं विश्लेषण करणं हे Deep Work आहे.
हम्म आणि क्रिएटिव्ह लोकांसाठी?
त्यांच्यासाठी डीप फ्लो स्टेटमध्ये जाणं महत्वाचं. रोज ठराविक वेळ, अगदी एक तास का होईना, पूर्ण शांततेत त्यांच्या कामासाठी देणं फायद्याचं ठरतं. शालो कामांना नाही म्हणणं त्यांच्यासाठीही आवश्यक आहे.
म्हणजे शेवटी सगळं येऊन थांबतं फोकसवर. यशाचं सूत्र झालं, फोकस गुणुले वेळ. जो फोकस टिकवेल तोच पुढे जाईल.
अगदी बरोबर. आजच्या चर्चेतून महत्वाचे काही मुद्दे पुन्हा सांगायचे झाले तर?
हो, सांगा.
पहिलं, आठ तास विचलित कामापेक्षा दोन तास एकाग्र काम श्रेष्ठ. दुसरं, आपला वेळ आणि लक्ष कुठे जातंय याबद्दल जागरूक रहा. सोशल मीडिया स्क्रोल करण्याऐवजी निर्मितीसाठी वेळ वापरा.
Mindful creation.
हो. आणि तिसरं, वेळेचं नियोजन करा, कारण वेळ हेच आपलं खरं भांडवल आहे. आपलं लक्ष जपण्यासाठी ते आवश्यक आहे.
तर Deep Work ही फक्त कामाची पद्धत नाही, तर एकाग्रतेची आणि मूल्याधिष्ठित कामाची कला आहे, जी प्रत्येकाने शिकायला हवी.
नक्कीच. आणि जाता जाता एक विचार, आपण आपल्या दिवसातला किती वेळ खऱ्या अर्थाने Deep Work करतो आणि किती वेळ न कळत शॅलो कामांमध्ये वाहून जातो?
हम्म विचार करण्यासारखा प्रश्न आहे. याचं प्रामाणिक उत्तरच बदलाची सुरुवात ठरू शकेल.